Republican Party of India Athawale पक्षाला मानाचे स्थान मिळाले तरच लोकसभेत निवडणुकीत युतीचा प्रचार केला जाईल, अन्यथा वेगळा पर्याय आहे, असा निर्धार तासगावमध्ये आयोजित करण्यात आलेल्या Republican Party of India Sangli जिल्हा प्रमुख पदाधिकारी यांची बैठकीत करण्यात आला. आरपीआय पक्ष नेहमी महायुतीसोबत खंबीरपणे उभी आहे, मात्र आरपीआय पक्षाला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना महायुतीचा कितपत उपयोग झाला याचं आत्मचिंतन करण्यात यावं, असं सुद्धा अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी मत व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील तासगावमध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र सचिव जगन्नाथ दादा ठोकळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेडे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, खानापूर तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, तुषार लोंढे, लालासाहेब उर्फ विशाल वाघमारे, विशाल तिरमारे, कडेगाव तालुकाध्यक्ष जितेंद्र सोरटे, सांगली शहराध्यक्ष सिकंदर मुळके, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, रसिक जकाते, प्रमोद वायदंडे, विक्रांत वाघमारे, सुमित कांबळे, अजय उबाळे, गणपती चौडीकर यांच्यासहित पदाधिकारी उपस्थित होते.
आपण युतीचा प्रचार रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करत आलोय, पण रिपब्लिकन पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बीजेपीकडून किंवा युती धर्माच्या ह्याच्यातून काय मिळालं हे पण थोडं चिंतन होणं गरजेचं आहे. साधं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संजय गांधी निराधार योजनेचं पद मिळत नाही आणि त्याच्यासाठी मला आठवले साहेबांची शिफारस दोन वेळा घ्यायला लागते. ही कुठं त्याचंही कुठं आपल्या वरिष्ठांनी माझं म्हणणं नमूद करायला काय हरकत नाही, पण जो वरिष्ठांचा आदा आदेश असेल त्याप्रमाणे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडीच्या वतीने ग्वाही देतो आणि काम करेन. थांबतो. जय भीम.